इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
अशा सीन बघ कसला आहे.
कुठलं?
हे बघ की सीन पिंडीचा.
हा ती शंभू महाराज पेंटिंग करते ते का छावा.
हा, पाणी बिणी बघ की साईडला कसं आहे.
अरे हा तो ना वेपेक्स नाही ती.
आणि ते पायऱ्या बघ की कसलं व्हीएफएक्स केलंय. मग
अरे ती रिअल लोकेशन आहे ती.
रिअल लोकेशन आहे.
हो, ते सगळ्यांना वाटतं वेपेक्स आहे, पण वेपेक्स नाही, ती रिअल लोकेशन आहे.
हा
ही एक विहीर आहे, तिथली ही लोकेशन.
हा.
बघायचे तुला? चल दाखवतो.
ज्या लोकेशनची तुम्ही वाट पाहत होता त्या लोकेशनला आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर तुम्ही आता हे बघू शकता इकडे. तर तुम्ही आता हे बघितल्यानंतर म्हणजे इथे कशी काय शूटिंग झाली, हे तर असं पडलेलं दिसते. पण मित्रांनो ही विहीर आहे, त्या-, त्याच विहिरीमध्ये, अ, ते जे सीन होता तो शूटिंग झालेला आहे त्याचा. आणि मित्रांनो, अ, अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे या विहिरीमध्ये एक राजवाडा पण आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण तीच आज तुम्हाला मी दाखवणार आहे. जी जिथे लोकेशन म्हणजे ज्या, अ, लोकेशनला ते शूटिंग झालं आतल्या साईडला, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या विहिरीच्या आतमध्ये राजवाडा कसा आहे हे पण मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो चला आता आपण हळूहळू आत जाणार आहे आणि आतल्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगणार. आणि व्हिडिओ लास्ट पण बघा, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा गोष्टी सर्व समजणार आहेत आणि मी इथे कसं तुम्हाला पोहोचायचं याबद्दल पण माहिती मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर मित्रांनो चला आज जाऊया. आणि त्याच्या आधी एक तुमचा एक मिनिट मी घेणार आहे. मित्रांनो मागच्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रस-, प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार आहे. तुम्ही या पण व्हिडिओला प्रतिसाद देशील. आणि तुम्ही आता इथे स्क्रीनशॉट पण बघू शकता. तर न-, नव्वद ते नव्याण्णव टक्के लोक सबस्क्राईब न करता गेलेले आहेत मित्रांनो. तर नक्की सबस्क्राईब करा, म-, कारण मला पण, अ, सबस्क्राईब झाल्यानंतर आनंद होईल अजून तुम्हाला लोकेशन, अ, दाखवण्यासाठी. तर सबस्क्राईब न केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि लास्टला तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे पुढच्या व्हिडिओबद्दल. तर चला मित्रांनो आज जाऊया आता आपण.
तर मग ज्या लोकेशनसाठी आपण इथे आलेलो होतो तर त्या लोकेशनला आता आपण सध्या पोहोचलेलो आहे आणि हेच जे लोकेशन आहे तिथे हे शूटिंग झाले होते. तर मित्रांनो ट्रेलर तुम्ही बघितला तर जेव्हा मी कौशिक जे बसलेलो होता आणि त्याच्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता असे जाळ जाळ असे इथे ठेवलेलं होता, तर ते हेच लोकेशन होते मित्रांनो. तर आता मी तुम्हाला जसं जसं पुढे जाईल तसं तसं तुम्हाला दाखवतो की हा म्हणजे जे लोकेशन आहे जे विकी कौशल बसलेला होता तो बसलेला कुठं, तर हा इथे बसलेला होता, विकी कौशल इथे बसलेला होता. आणि आता तुम्ही म्हणाल की इथं महादेवाची पिंड कुठं आहे, तर मित्रांनो ते महादेवाची पिंड आहे ना तो मूवीचा सेटअप असतो ना त्यातील असतो, म्हणजे मूवीच्या सेटअपमध्ये कसं असतं महादेवाची पिंड, मूर्त्या या अशा भरपूर सेट असतो, तर त्यातच महादेवाची पिंड ती इथे ठेवलेली होती आणि तो सीन इथे झालेला होता. तर इथेच हा विकी कौशल बसलेला होता, तर तुम्ही आता बघू शकता की हेच होतं. आणि इथेच असं हे बॅकग्राऊंड पण तुम्ही बघू शकता, हे असं तो बसलेला होता आणि मागच्या साईडचं तुम्ही बघू शकता आणि तो असा असं पिंडीवर हे घालत होता. आणि जे मागं बॅकग्राऊंड दिसते ना तर तिथे सर्व असं असे जाळे होते आणि इथून सगळे पाणी असे सोडलेले होते आणि त्याला थोडासा एक नाही इफेक्ट दिला आहे, त्याच्यामुळे तो इफेक्ट आता आपल्याला देता येणार नाही, तो मूवीमधला इफेक्ट आहे मित्रांनो. तर ते मूवीमध्ये जरा इफेक्टमुळं जरा थोडं वेगळं दिसणार, पण इथं तुम्हाला जी ओरिजिनल आहे ना ते इथे दिसतंय. तर मित्रांनो हे तुम्ही इथलं आता इकडे बघू शकता, तर हे बघा हे इथं होतं आणि हे सर्व असं पाण्याने भरलेलं होतं, तर त्याच्यामुळे आता हे पाणी कमी आहे आणि इथं पाणी चढण्यासाठी आता काहीच नाही, म्हणजे हे पाणी बाहेर पण जात नाही आणि याच्या अजून दुसरं पाणी पण येणार, त्यामुळे हे पाण्याचा स्तर एवढाच राहतोय. पण तेव्हा शूटिंग चालू होती तेव्हा हे पाण्याचा स्तर जरा नॉर्मल वाढवलेला होता मित्रांनो. तर हे तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि जी महत्त्वाची विहीर आहे ती ही विहीर आहे मित्रांनो. तर आता ही मागं पाणी पडत आहे त्याच्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतो का नाही मला माहीत नाही, पण जी महत्त्वाची जी विहीर आहे, जी प्रसिद्ध विहीर आहे ती ह्याच्यासाठीच आहे मित्रांनो. आणि हे पाणी आता पडतंय ते पाणी याच विहिरीचं आहे मित्रांनो. पण हे पाणी का म्हणून या विहिरीत असते ते तुम्हाला एक सांगतो, कारण जेव्हा पाणी एका ठिकाणी थांबतं तेव्हा त्या पाण्याचा वास यायला सुरुवात होते, मग ते पाण्याचा वास येऊ नये म्हणून इथीलच पाणी मोठे उपसून परत इथेच टाकले जाते. त्यामुळे काय होते, पाण्याची हालचाल होते आणि पाण्याचा वास येत नाही. जर पाणी पाणी जर इथे जर एका ठिकाणी असते तर आता आपण इथे उभं पण राहू शकतो नसतो, एवढा असा वास घाण येतो मित्रांनो थांबलेल्या पाण्याचा. तर मित्रांनो हे व्हिडिओचं जे म्हणजे ज्या मूवीचं शूटिंग झालं ते इथे झालेलं होतं. तो छोटासा सीन आहे मित्रांनो, जास्त मोठा सीन नाही, त्याच्यामुळे जास्त करून आपल्या ट्रेलरमध्ये किंवा ते जे मूवी चालू होतं तेव्हा जे सॉन्ग आहे ना तेव्हा फक्त हे बघायला मिळतं. तर मित्रांनो व्हिडिओ अजून अजून पुढे आहे मित्रांनो, तर व्हिडिओ अजून सोडू नका लोकेशन दाखवल्यामुळे, कारण अजून तुम्हाला वरचा एक नाही ते दाखवतो. तुम्हाला मी बोललो होतो की राजवाडा आहे, तर इथं काय आज होत होतं पहिल्या काळात ते पण मी तुम्हाला आता इथे दाखवतो. तर चला मित्रांनो आता आपण हळूहळू वर चढत वर जाऊया आणि वरचं काय जे लोकेशन आहे ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर चला आता. तर मित्रांनो आता हे बघू शकता ते पण या पायऱ्या वर जायसाठी, तर इथून एक आहे आणि मागच्या साईड पण तुम्ही बघू शकता, मागच्या साईडला पण वर जायसाठी सेम असेच आहे. दरवाजाच्या वर तुम्ही बघू शकता इथं कोरीव काम केलेलं आहे मस्त असं एकदम. तुम्ही काम बघू शकता किती मस्त असं कोरीव काम आहे ते पूर्णपणे, आणि ना कुठे जास्त आहे ना कुठे कमी आहे, एकदम परफेक्ट जे असते ना ते केलेलं आहे. आता मित्रांनो आता आम्ही आम्ही हळूहळू वर जातोय, तर मी वर जातो, हे बघू शकता कसं आहे इथे. जो म्हणत होतो राजवाडा आहे तो हाच राजवाडा आहे. तर इथं बघू शकता किती मस्त सीन आहे, पुढे विहीर आहे आणि हे तुम्ही बांधकाम पण बघू शकता, हे दगडाचं बांधकाम आहे पूर्ण. म्हणजे आता मी थोडं अजून मागे जातो म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. तर हे बघा, आणि हा सीन आहे तुम्ही बघू शकता असा सीन आहे. आणि याच्यामध्ये आत आतल्या साईडला ही आत एकदा इकडे दाखव, आतल्या साईडला हे बघा, आतल्या साईडला बघा हे असं रा राजवाडा टाईप असे होते. तर मित्रांनो हे म्हणजे मी ऐकल्याप्रमाणे इथं शाहू महाराजांच्या काळामध्ये जे त्यांचे मेन जे का हे होते त्यांची इथं बैठक होत होते, इथं मिटिंग होत होत्या, त्याचे लोकेशन आहे मित्रांनो. तर आता काही जे फुटेज आहेत व्हिडिओच्या ते तुम्हाला मी दाखवतो आणि नंतर वर गेल्यानंतर बाकीचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो हे बघू शकता हे कसं राजवाडा टाईप आहे, हे विहिरीच्या आत आहे. आणि जे तुम्ही खाली दिसते ना जी लोकेशन आहे ती मित्रांनो, तर इथं ते शूटिंग झालं होतं. आणि त्याच्यामध्ये पाण्याची पडत होतं ना मित्रांनो, ते हे दिसते का हे इथले हे पूर्ण बारीक बारीक तुम्हाला दिसत नाही त्या ह्याच्यामध्ये बघा खाता दिसत आहेत त्या, त्याच्यामधून ते सर्व पाणी पडत होतं अशा खालच्या साईडला, आणि तो मग तो शूट झाला, तो इथे शूट झालेला होता तो. आणि तुम्ही बघू शकता आता इथे काही पाणी नाही, पण पावसाळ्यात आल्यानंतर हे पाणी पूर्णपणे एवढे फुल जे पायऱ्या आहेत ना हे सर्व पूर्ण पाणी असं भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये. आता पाणी खूप कमी आहे, आता उन्हाळ्यानंतर तर अजून कमी पाणी होणार. पावसाळा जेव्हा चालू होईल तेव्हा ते तुम्ही बघू शकता खाली पांढरं दिसते का नाही कॅमेरा तुम्हाला माहीत नाही, कॅप्चर करत नाही, पण जे पांढरं पांढरं दिसत आहे ना तेवढ्यापर्यंत हे पाणी वर येतं मित्रांनो. हे पूर्ण जे आता मुले बिले खाली तुम्हाला उभे राहिलेले दिसत असेल ना ते पूर्ण सर्व पाण्याखाली जातं मित्रांनो.
हा बाहेर जायचा रोड आहे, रस्ता आहे. आणि इथून अशी आपण पलीकडच्या रोड आलो, या रोडनं आत येऊ शकता आणि तसंच इथनं बाहेर जाऊ शकता. तर बाहेर आल्यानंतर हे बघा मोकळं आकाश छान असं तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि आता इथून तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, किती मस्त अशी कमान आहे. तर मित्रांनो ही विहीर आहे, तर वाटतं अशी विहीर वाटते, पण आतून हा एक प्रकारचा एक बारका असा छोटा मला राजवाडा किंवा सभागृह हे चालू शकतं. तर बाकीची काही इन्फॉर्मेशन आहे जी घेतलेली होती ती गुगलवरून घेतली होती, ना की मी कुठले पुस्तक वाचलेलं होतं. तर बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती गुगलवरून घेतले, त्यानुसारच ही सांगितलं आहे. हे बघू शकता, ही कमान बघू शकता, ही सुंदर अशी कमान आहे. आणि त्याच्यावर जे आपण ही म्हणतो त्याच्यावर गणपती असा छान असा हे आहे. तर मित्रांनो आता महत्त्वाची गोष्ट आहे, आपण विहिरीला बारामोटेची विहीर का म्हणतात हे आता तुम्हाला मी सांगतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ते वर यायला लागेल. आणि जे तुम्हाला हे दिसत आहे हे हे पहिले हे मोठे आहेत त्या आणि ह्याच्यातूनच पाणी उपसा केला जायचा. मग अशा बारा मोठ्या या विहिरीवर आहेत त्या, त्याच्यामुळे ह्याला बारा मोठ्याची विहीर म्हणतात. तर मित्रांनो पहिले इथे खूप मोठी आंब्याची बाग होती, तर त्या आंब्याच्या बागाला पाणी म्हणजे पाणी पाहिजे होतं, तर ते पाणी कुठं नाही करायचं, त्याच्यासाठी ही विहीर विहिरीची निर्मिती केली होती. ती विहिरीची निर्मितीची मी एक स्क्रीनशॉट आहे, तुम्ही टाकेन, गुगलवरचा स्क्रीनशॉट आहे, तर त्याच्यावरून मी ही माहिती घेतली होती, तर मी तिथे तुम्हाला दाखवीन. आणि ते सगळे पाणी काढून हे बघा इथून असं पाणी हे येत होतं आणि याच्यातून पाणी हे बघू शकता आत असं हे मोकळं, आणि याच्यातून असं पाणी पडत पडत हे पाणी असेच ह्याला जात होते, त्या जी आंब्याची बाग होती ना त्याला जात जात होते. मित्रांनो ही एका बाजू झाली, असे बाकीच्या पण बाजूला असे आहेत, तुम्ही इथे या त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर बाकीच्या पण ठिकाणी अशा हे आहेत त्या आणि याच्यातूनच असे पाणी ते जाते. तर मित्रांनो ही खूप अशी छान विहीर राजवाडा किंवा स सभेचं स्थान असं काही आपण तुम्हाला वाटेल ते बोलू शकता. पण गुगलवर तर नाव बघितलं तर बारामोटेची विहीर हे नाव पडतंय. तर हाच व्हिडिओ होता, तुम्हाला इथे सांगण्यासाठी आलेलो होतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी छावा मूवीचं जे शूटिंग झालं ते इथे झालेलं होतं, तो सर्वात महत्त्वाचा पॉईंट होता. मला इथे यायचे होते या लोकेशनला, पण मी जरा स्किप करत होतो की नंतर जाऊ नंतर जाऊ. पण आता छावा मूवी आला, त्याच्यामध्ये पण हा सीन दिसला, त्याच्यामुळे म्हटलं की आता जाऊया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर मित्रांनो, इथे येण्यासाठी तुम्हाला मी जी आता लोकेशन आहे, मी इथे कसा पोचलो हे तुम्हाला मी आता सांगतो.
तर मित्रांनो, या ठिकाणाचे नाव आहे बारा मोठ्यांची विहीर, लिंब सातारा. लिंब हे गाव आहे, त्या लिंब गावात ही विहीर आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला इथे कसे पोहोचायचे आहे आणि तुमच्यापासून किती किलोमीटर हे अंतर आहे हे स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो. थोडेफार अंतर वर खाली होईल. आणि आत्ता आम्ही साताराहून त्या ठिकाणी निघालो आहे. तर साताराहून आल्यानंतर इथेच समोर तुम्हाला हा बघा नागेवाडी हा बोर्ड दिसेल. हा बोर्ड दिसल्यानंतर तुम्ही मेन हायवे सोडून सर्व्हिस रोडला लागायचे आहे. सर्व्हिस रोडला लागल्यानंतर मित्रांनो पुढेच गेल्यानंतर एक तुम्हाला ब्रिज असेल, त्या ब्रिजच्या खालून नागेवाडीत जाण्यासाठी वाट आहे मित्रांनो. आणि त्या ब्रिजच्या इथेच एक खूप अशी चांगली गोष्ट आहे मित्रांनो. जर तुम्ही सातारहून आला तरी पण तुम्हाला ती गोष्ट मिळेल आणि पुण्याही साईडवरून आला, मुंबई साईडवरून आला तरी पण गोष्ट दिसेल. हे बघा मित्रांनो, इथे सर्व माहिती दिलेली आहे की तुम्हाला या गावाचे इथे काय काय बघायला मिळेल मित्रांनो. इथे नागे नागेवाडी, खुशी, लिंब हे गाव आहेत. तर हे बघा, तर या सर्व येथील माहिती आहे की तुम्हाला पलीकडच्या साईडला काय मिळेल आणि इकडे नागेवाडी आणि लिंब साईडला काय बघायला मिळेल हे सर्व इथे दिलेले आहे. तर तुम्हाला जर टाइम असेल तर तुम्ही ते जागा एक्सप्लोर करू शकता. तर मित्रांनो, हा बघा पहिलाच हा कॉर्नर घ्यायचा आहे तुम्हाला जाण्यासाठी, कारण हा कॉर्नर खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे कोणताही बोर्ड नाही. तर हा कॉर्नर घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा पुढे जाल तिथे प्रत्येक ठिकाणी बोर्ड आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणाची लिंक दिलेली आहे मित्रांनो, तर ती लिंक फॉलो करा. इथून बघा हा रोड जातो, तो सरळ आपण फॉलो करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, इथे प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेला आहे त्या लोकेशनला जाण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला कोणताही ताप होणार नाही. आणि इथे फोर व्हीलर तुमची आरामशीर तिथे जाऊ शकते मित्रांनो. रोड थोडासाच खराब आहे, जास्त खराब तर नाही. तर आम्ही गेलो तेव्हा तर जास्त खराब नव्हता, नॉर्मल रोड होता. आणि हे बघा, असे बोर्ड प्रत्येक ठिकाणी लावलेले आहे, ते फक्त तुम्हाला फॉलो करायचे आहेत. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला माहीतच असेल कशी घ्यायची ती. आणि मित्रांनो, ज्यांना माहीत नसेल त्यांना एक सांगतो, व्हिडिओच्या खाली एक मोर म्हणून ऑप्शन असेल, तिथे क्लिक करा, ते तुम्हाला खाली लिंक भेटेल, ती क्लिक करून तुमची लाईव्ह लोकेशनला चालू करा आणि तुम्ही इथे पोहोचून जाशील. तर मित्रांनो, हे बघा, ही लोकेशन आहे. जास्त माहितीसाठी डिस्क्रिप्शन नक्कीच चेक करा मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी बोललो होतो की पुढच्या लोकेशनबद्दल मी काही माहिती सांगणार आहे. तर पुढची लोकेशन एक खूप सुंदर आहे, एक जुने असे शिवमंदिर आहे, त्याच्याबद्दलच ती व्हिडिओ असणार आहे. ते मंदिर एक खूप म्हणजे दगडी बांधकामाचेच मंदिर आहे ते. तुम्ही नक्कीच आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर तुम्हाला ते पाहायला मिळेल मित्रांनो. तर खूप लोक येत आहेत, व्हिडिओ बघून जातात, पण सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. मराठीमध्ये मित्रांनो हेच हे होतं आहे की आपलेच लोक आपल्याला सबस्क्राईब करत नाहीत, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ वर येत नाहीत, आपले चॅनल पर वर येत नाहीत, आपले चॅनल दबून राहतात. त्यामुळे मराठीमध्ये जास्त करून कोण करत नाही, त्याचा हेच कारण आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो आपले पण चॅनल तुम्ही ग्रो करा, नक्कीच सबस्क्राईब करा, रिक्वेस्ट करतो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच तुमचे मत काय असेल ते नक्कीच नोंदवा मित्रांनो. आपला व्हिडिओ प्रत्येक तुमच्या फॅमिली मेंबरसोबत शेअर करा, कारण हा जो चॅनल आहे तो सर्व बघू शकतात, फॅमिली मेंबर्स हे ऑल सर्व बघू शकतात. त्यामुळे फॅमिली मेंबर्सला, तुमच्या मित्रांना, सर्वांना हा शेअर करून टाका आणि जास्तीत जास्त अजून लोकांना पण शेअर करायला सांगा. कमेंट नक्कीच करा आणि लाईक पण करा, त्याच्यामुळे काय होतं आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवतो. तर हेच एक लास्टला तुम्हाला सांगणे होते मित्रांनो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.